Dada Bhuse तुम आगे बढ़ो.
झोडगे गावाच्या आजच्या या सभेप्रसंगी उपस्थित ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, shivsena नेत्या, shivsena प्रवक्त्या आदरणीय डॉक्टर ज्योतिताई वाघमारेजी, मंचावरील महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, परिसरात आलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, महायुतीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि कानाकोपऱ्यातून चोरून ऐकणारे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कालदीस परंदीस मालेगाव मजार अफवा होती, झोडग फुटीगे, परंतु त्या अफवावाल्याला मी सांगू इच्छितो, झोडग पहिल्यांदा एवढं हाऊसफुल या ठिकाणी व्हायचं. मला वाटतं बसायला जागा पुरत नाहीये. आणि म्हणून आपल्या या पवित्र प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाने आपण सर्व कामकाजाची सुरुवात करतो. झोडगे काही झोडगे गावापुरतं मर्यादित नाही, आजूबाजूच्या दहा वीस पंचवीस गावांशी झोडग्याचा संबंध येतो. आणि म्हणून पुढच्या वर्षाला जेव्हा इथे कार्यक्रम होईल, काही महिन्याच्या आत आपलं सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आपल्या या झोडगे नगरीमध्ये सर्वांना आशीर्वाद देण्याच्यासाठी उपस्थित असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं ते भव्य रूप बघूनच आपण पुढे मार्गक्रमण करणार आहोत.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज, दादा भाऊ तुम आगे बढ़ो.
या निवडणुकीला सामोरं जात असताना गावोगावच्या कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली जनतेची सेवा, त्या त्या गावाचं केलेलं विकास काम, तालुका पातळीवर झालेली मोठी कामं, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या अनेक चांगल्या योजना आणि भविष्यामध्ये आपल्याला काय काम करायचं आहे हा अजेंडा घेऊन आपण जनतेच्या दरबारात गावोगाव जातो आहोत. आणि अशाच पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण मालेगाव शहर आणि तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जनतेचा मिळतो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, नामपूर रस्त्याला काष्टी फाट्यावर पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज. मालेगावच्या विद्यार्थ्यांना आता कृषीच्या शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागणार नाही. उलट महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी आपल्या मालेगावला शिक्षणाच्यासाठी येतील. शेकडो लोकांचा स्टाफ असणार आहे. मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे म्हणून नवीन नवीन वाणांचं संशोधन होईल, बियाणं मिळेल, रोपं मिळतील, जीवाणू खतं मिळतील आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन त्या पवित्र कृषी पंढरीच्या माध्यमातून संपन्न होणार आहे. मी आज आपल्याला सांगू इच्छितो, पुढच्या दोन चार वर्षामध्ये जेव्हा मालेगावच्या विकासाचा इतिहास लिहिला जाणार आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल महत्वाची भूमिका पार पाडणार आहे. महिला व बाल रुग्णालय सटाणा रस्त्याला लोढा मार्केटच्या शेजारी अनेक ताई उद्घाटनाला आल्या होत्या. मागच्या अठरा तारखेला उद्घाटन झालंय. आपण पण बरेच लोक आले असाल. ताई, कसं आहे हॉस्पिटल? कसं आहे हॉस्पिटल? एक नंबर. या हॉस्पिटलमध्ये महिलांचे कोणतेही उपचार आजार असेल त्यांच्यावर उपचार केले जातील, त्यांना बरं केले जाईल. महिला डिलिव्हरी जर असेल तर त्यांच्या जेवणाच्या पासून, त्या बाळाच्या पासून, त्या आईच्या पासून सर्वांची काळजी घेतली जाईल. कोणाला एक रुपया लागणार नाही.
आणि ताई आम्ही निर्णय केला, गोळ्या, औषध, ऑपरेशन, जेवण घरापर्यंत सोडणं हे तर सरकार करणारच आहे, परंतु एखाद्या आमच्या आईला, एखाद्या आमच्या बहिणीला जर रक्ताची गरज पडली तर ते रक्त उपलब्ध करून देण्याची जबाबदारी मोफत shivsena ने स्वीकारलेली आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना, किती शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला जरा हात वर करा. किती मिळाले? किती मिळाले? आणि म्हणून संपूर्ण भारतामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा देणार हे फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार केला. आणि आज मालेगाव तालुक्याला एकशे त्रेचाळीस कोटी रुपयाची, एकशे चौसष्ट कोटी रुपयाची मागच्या वर्षाची नुकसान भरपाई मिळाली. हे घरी बसून होत नसतंय, आपण सर्वांनी पाठपुरावा केला. चालू वर्षालाही शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याचा पाठपुरावा मागच्याच महिन्यापासून आपण सर्वांनी सुरू करून टाकलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, दर महिन्याला पंधराशे रुपये. काही किती पैसे मिळाले? किती? मुख्यमंत्री महोदयांनी पैसे कोणाला पाठवले आणि हिशोब तुम्हाकडे. अरे पहिले ताई तुम्हाला घर बाजारासाठी पाचशे रुपये जर यांच्याकडे मागितले ना, हे दोन तीनशे रुपये द्यायचे आहे का नाही? आता याचा मोबाईल त्याच्याकडेच आहे, पैसा वनात का पायऱ्यानात आहे का नाही? आणि पैसे आले की या लगेच गोड गोड बोलायला लागल्यात घरात, आणि हळूच सांगता चाल मोटरसायकलवर बैस, बँकात पैसा काढायला जावांचे. पहिले त्या ताई पाचशे रुपये मागायच्या तुमच्याकडे, आता आता तुमले पेट्रोलले पाचशे रुपये मागणं पड राहणार, देतेत नाही. ती खरी लाडकी बहीणचे मुख्यमंत्री महोदय.
चला एक तर बाई निघाली बाबा. आणि म्हणून हे पंधराशे रुपये मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी आता निर्णय केलेला आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवार साहेबांनी निर्णय केला. विरोधी पक्ष जरी बंद करायला बोलत असेल तरी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केला, पंधराशे रुपयाचे आता एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. संजय गांधी निराधार योजना काही तालुक्यांमध्ये महाराष्ट्रात जर तुम्ही माहिती घेतली, कुठे दोन हजार कुठे चार हजार लोकांना पगार मिळतो. खूप जास्त असेल तर सात आठ नऊ हजार लाभार्थ्यांना लाभ मिळतो. माझी तुम्हाला विनंती आहे, संजय गांधी निराधारच्या कार्यकर्त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करा. पासष्ट वर्षाच्या वरचे जे आमचे आई वडील वृद्ध आहेत, विधवा बहिणी आहेत, दिव्यांग बांधव आहेत, त्यांनी जीवाचं रान करून कागदपत्रांची पूर्तता करून आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं काम एकाहत्तर हजार लोकांचे पगार आपल्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेले आहे. आणि काळजी करू नका, पहिले हजार रुपये होते, एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार आलं ते पंधराशे रुपये केले, आता ते एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मी अनेक योजनांवर बोलू शकतो आणि त्यांना पुस्तक बी तुमच्याकडे द्यायचे आहे का नाही. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, पोकरा योजना. मागच्या काळात जेव्हा कृषी मंत्रीपदाची जबाबदारी होती, एक वर्षभर आपण पाठपुरावा केला. मागच्या पंचवार्षिकला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केली होती. कोण शेतकऱ्याला विहीर पाहिजे, फळबाग लागवड करायची आहे, ड्रीप करायचंय, शेडनेट करायचंय, पॉलीहाऊस करायचंय, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, अवजार घ्यायचं आहे, सत्तर ऐंशी नव्वद टक्के सबसिडी या योजनेच्या माध्यमातून मिळते. पुढच्या सहा वर्षांच्यासाठी महाराष्ट्रातून फक्त आपला मालेगाव तालुका परत या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपण पाहिलं असेल, परवा पाच दिवसापूर्वी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब धुळ्याला आले होते. पंतप्रधान मोदींनी घोषणा केली, येणाऱ्या काळामध्ये जे सहा हजार रुपये केंद्राचे पीएम किसान, राज्याचे सहा हजार रुपये नमो शेतकरी, बारा हजार रुपये जे मिळतात ते आता पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी आपल्या सरकारने केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नार पार गिरणा नदी जोड प्रकल्प, ज्याला आपल्याला मान्यता मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेली, मी आपल्याला विनंती करतो टाळ्या वाजून आपण त्यांचा आभार व्यक्त करूया. साडेसात हजार कोटींचा हा प्रकल्प सुरगाणा तालुक्यामध्ये नऊ धरणं बांधली जातील. तीन टप्प्यामध्ये पाणी लिफ्ट करून बोगद्याद्वारे गिरणा नदीमध्ये पाणी टाकलं जाणार आहे. ते पाणी गिरणा नदीचं पाणी मोसम नदीमध्ये टाकलं जाणार आहे. मोसम नदीतलं पाणी वळवाडी गावाच्या पर्यंत नेऊन उताराने जळकूपर्यंत पाईपलाईनने आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ते पाणी मोसम साळ कालव्याच्या माध्यमातून आपल्या दैकुट्याच्या धरणामध्ये आपण टाकणार आहोत. ते पाणी वळवाडी गावाच्या पासून बोरी नदीच्या उगमावर आपण टाकणार आहोत की जेणेकरून शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या तालुक्यापर्यंत, शेवटच्या गावापर्यंत ते पाणी त्या ठिकाणी पोहोचणार आहे. पाठीमागच्या काळामध्ये बोरी आंबेदरी धरणाचा पाईप बंद कालव्याचा किती रामायण महाभारत झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काही लोक बुद्धिभेद केला, लोकांना चुकीची माहिती दिली. तुम्हाला माहिती आहे बोरी आंबेदरी धरण बांधून पंचेचाळीस वर्ष झाले. एकदा कॉक खोलला की दीड दोन महिने पाणी चालायचं आणि नंतर काय एक पाणी मिळालं, दोन पाणी मिळालं, पाणी संपून जायचं, धरण संपून जायचं. फक्त शंभर ते दीडशे एकरला पाणी मिळायचं. मी तुम्हाला आश्वस्त करतो, हे दादा जरा शांतता ठेवा, जरा शांतता ठेवा. मी आपल्याला आश्वस्त करतो, चालू वर्षालाच जे शंभर दीडशे एकरला पाणी मिळायचं, याच वर्षाला कमीत कमी एक हजार पेक्षा जास्ती शेतकऱ्याच्या क्षेत्राला आपण पाणी देणार आहोत. बंदिस्त पाईपलाईनद्वारे झोडग्याला यायला किती वेळ लागतो पाणी? सात तास, बरोबर? दहा तास धरू आपण, दहा तासात पाणी येत आहे. पहिले किती दिवसात यायचं? एकदा काहीतरी आलं होतं पाणी, आहे का नाही?
ते बी एक महिन्यात आलं. काही लोक अफवा पसरवायचे, Dada Bhuse आपले त्या टेकडीच्या जवळ काय जमीन आहे रामश्याम, Dada Bhuse ती जमीन घ्यायचे आणि तिथे मोठी फॅक्टरी टाकणार छे आणि पाईपलाईन टाकीसन पाणी तिकडे घी चालणार. काही लोक इतक्या नीच पातळीचे आहेत, ज्याचा काही संबंध नाही कॅनलवर, तो आपला गणेश फोटोग्राफर, त्याला पॉइझन प्यायला लावलं, त्याला नशेमध्ये पॉइझन प्यायला लावलं आणि हे शूटिंग करत होते. इतके नीच पातळीवर कोणी जाऊ शकतं? जर खरंच कोणी पॉइझन घेत असेल तर आपण त्याला काय, त्याला वाचवायचं काम करतो, ते बाजूला कर, त्याला उपचार कर. तो पॉइझन पितोय आणि हे शूटिंग करायचे. एका आमच्या आईला धरणात उडी मारायला लावली. परंतु मला माहिती आहे काही गोष्टींचं उत्तर काळ वेळ असतं. जो गणेश पॉइझन घेत होता त्याच्याच शुभ हस्ते आपण जलपूजनचा कार्यक्रम केला. आज बोरी आंबेदरी धरणाच्या पाण्याची कपॅसिटी आपण वाढवलेली आहे. साडव्याच्या खाली नवीन बंधारा बांधला आणि धरणाचाच पाणी साठा आपण तिकडे वाढवलेला आहे. आजही काही लोक बोलतात, एक गोंडस बाळ बोलला, रक्ताचे पाट वाहिले तरी त्या झोडग्याच्याकडे जाणार एक थेंब पाणी मी जाऊ देणार नाही. पाईपलाईन उखडून टाकू. मला विश्वास आहे संपूर्ण माळमाथा यांना उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची प्रगती तुम्हाला सहन होत नाही, लोकांना तुम्हाला दाबून ठेवायचं आहे, त्यांची प्रगती होऊ नये असे नीच खालच्या पातळीवरचे तुमचे विचार त्या ठिकाणी आहेत. नोकऱ्या लावायचे किती पैसे घेऊन ठेवले आहेत? पाचशे पेक्षा जास्ती लोकांकडनं नोकऱ्या लावण्याच्या नावाने पैसे घेऊन ठेवलेले आहेत. आणि आता आणखी ऑर्डरी चालू आहे का? माळमाथा रोण्यात का ऑर्डरी? आश्वासनं चालू आहे. तुना पोऱ्याले लाई देस, तुना जवायले चिटकाडी देस. अरे तुझ्या हातातच काय राहिलेलं आहे? त्याच पाचशे पैकी काही पोरांनी गुन्हे दाखल केले आहेत तुमच्यावर. तुम्हाला लाज शरम वाटू द्या. आता एनडीसीसी बँक एका प्रॉपर्टीवर तीन वेळेस कर्ज काढलं.
एक दीड कोटीची प्रॉपर्टी साडेसात कोटी रुपये कर्ज काढलं. अडीच कोटी, अडीच कोटी, अडीच कोटी. मुलगा चेअरमन, भाऊ संचालक, आई अध्यक्ष. आणि अशा ठिकाणी त्यांच्यावर तिकडे कारवाई केली गेली. बँकेने गुन्हा दाखल केला, पोलिसांनी चौकशी केली. एनडीसीसी बँकेचे पैसे व्यंकटेश बँकेत गेले, व्यंकटेश बँकेचे पैसे महाराष्ट्राच्या बाहेर केले. मग गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी कारवाई केली. तर काय बोलता दादा भुसेंनी मला जेलमझार टाकी दिलं. दादा भुसेने पैसे घ्यायला लावले होते. दादा भुसेने सांगितलं तू पैसे भरू नको. लाज शरम वाटत नाही. आता दुसरा तो डब्ल्यू डब्ल्यू एफ वाला दुसरा काय बोलतो, दादा भुसेने याला जेलमधून बाहेर काढ. या दोघांची जे दोन विरोधी उमेदवार आहे ना आपले, त्यांची नुरा कुस्ती चालू आहे. डब्ल्यू डब्ल्यू एफ हे गोंडस बाळ दुसऱ्याला फायनान्स करताय, तू उभा राह, तू दादा भुसेना महायुतीना मत खाय. लोक एवढा सोपा शे काय काय बोलतायत. तू दहा वर्षापूर्वी तुले ताप होता, मग मी तुले पावाले म्हणतो आणि येताना पार्लेजीना बिस्किट पुडा घेऊन म्हणतो आणि I पाय शूटिंग आणि हो पाय फोटो. आता तुम्ही सुखदुःखाला जात नाही का कुठे? कोणाचंही सुख दुःख असतं आपण जात नाही, मग त्याचे फोटो काढून ठेवतो. मी झोडगाले दोन टँकर पाठवू दिलता. अरे झोडग्यावाल्यांनी दहा टँकर चालू केलेले होते, तुला काय माहिती? अरे टाइम कमी शे, मला डिस्टर्ब करू नका. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे, यांच्या खोट्या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका. या डब्ल्यू डब्ल्यू एफ वाला असले असं असा धोबी पछाड देवाना ना. वीस तारखेला एवढी धनुष्यबाणाची बटणं दाबा, एवढी धनुष्यबाणाची बटणं दाबा की तेवीस तारखेला दोघांचा सुपडा साफ झाला पाहिजे.
काही हे बोलतात Dada Bhusele काय आरत्या करतात, ववाळतात. आता त्या आमच्या आई आहेत, आमच्या बहिणी आहेत, ते स्वागत करतात, आशीर्वाद देतात आणि त्यांच्याच आशीर्वादाने धनुष्यबाणाचा विजय होणार आहे. आता यांना कोण ओवाळत नाही, यांच्या कोण आरत्या करत नाही, त्याला मी काय करायचं? बरं, त्यांनी अर्धा किलोमीटर चालली तर काढ आणि काहींना पाहून लोक दार लावून घेतात, त्याला मी काय करणार? आणि म्हणून अरे तू काय बोरी आंबेदरीची पाईपलाईन उखडशील, हा माळमाथा तुम्हाला उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. या माळमाथ्याचा सर्वांगीण विकास हेच आपलं स्वप्न त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि म्हणून कोणाच्याही खोट्या भूलथापांना बळी न पडता मी आपल्याला एवढीच विनंती करायला आलो, जशी जशी वीस तारीख जवळ येईल तसे तसे हे खूप अफवा पसरवते. आता काल दिस एक फेक व्हिडिओ आलेला आहे, एका उमेदवाराची माळमाथ्यावरनं रॅली सोशल मीडियाला, आणि तो फेक व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप गर्दी दिसते. आणि जेव्हा तुम्ही खाली त्याने लिहिलेलं आहे अमुक अमुक उमेदवाराच्या रॅलीला प्रचंड माळमाथ्यावर प्रतिसाद, ते खालचं वाक्य जर काढलं आणि नीट जर तो व्हिडिओ पाहिला तर तो दुसऱ्या जिल्ह्याचा व्हिडिओ आहे. आणि म्हणून फक्त खोटं नाटं बोलणं एवढंच यांच्या हातात त्या ठिकाणी राहिलेलं आहे. मला आणखी एक आनंदाची बातमी द्यायची आहे. येणाऱ्या काळामध्ये नारपारचा प्रकल्प मार्गी लावत माळमाथ्याच्या संपूर्ण गावांना पाणी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं आहे. यासाठी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी सव्वा पाचशे कोटी रुपये खास बाब म्हणून आपल्या मालेगाव तालुक्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आपलं सरकार आलं, आपल्या महायुतीचा वचननामा आहे, आपलं सरकार आल्या आल्या सर्व महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल. हा वचननामा मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे. तुम्ही काळजी करू नका. नारपारचा प्रकल्प मार्गी लावायचा आहे, मालेगाव जिल्हा करायचा आहे, मालेगावला मेडिकल कॉलेज करायचं आहे, मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे. मालेगावच्या लोकांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून एम I D C आपल्याला वाढवायचे आहे.
अजंगच्या एम I D C मध्ये पाण्याचा आणि विजेची अडचण होती, दोन्ही प्रश्न आता सुटलेले आहेत. आठशे त्रेसष्ट एकर जमिनीवर सात आठ कारखाने सुरू झाले. एवढ्या एक दीड वर्षामध्ये शेकडोच्या संख्येने कारखाने त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. आणि म्हणून खूप कष्टपूर्वक आपण सर्वांनी मालेगावची प्रतिमा मोठी केलेली आहे. शिवमहापुराण कथेला किती लोक आले होते मालेगावला? मालेगावला शिवमहापुराण कथा झाली तेव्हा किती लोक आले होते? कथा कशी झाली आहे का नाही? संपूर्ण महाराष्ट्राच्या कुठून कुठून लोक यायचे. आजही महाराज कुठेही देश पातळीवर, अरे पाच मिनिट बाकी आहेत अजून, थांब ना बाबा. कुठेही देश पातळीवर जेव्हा कथा करतात तेव्हा ते मालेगावचं नाव घेता की नाही घेता? ही आपल्या मालेगावची संस्कृती आहे. काही लोकांना मालेगावमध्ये गुंडगिरी आणायची आहे, काही लोकांना गुटख्याचा धंदा करायचा आहे, काही लोकांना घरामध्ये जुगार चालू करायचा आहे, मटका चालू करायचा आहे, आणि म्हणून त्यांच्या पोटात दुखत आहे. त्यांना मालेगावची शांतता सहन होत नाही आणि म्हणून मालेगावच्या दादा भुसेच्या विषयात त्यांना द्वेष निर्माण झालेला आहे, त्यांना पोटदुखी झालेली आहे. अशा लोकांना तुम्ही साथ देणार आहे? खूप कष्टपूर्वक आपण मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. एक मिनिट शिल्लक राहिलेला आहे. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, आपण सर्वांनी रात्रंदिवस मेहनत करून मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे. उलट लागून असलेल्या गावांना विचारा, ते बोलतात आमची गावं मालेगाव तालुक्यात घ्या. बोलतात की नाही बोलतात? एवढं कष्टाने तुम्ही सर्वांनी मालेगावचं नाव मोठं केलेलं आहे. मालेगावच्या नावाला धक्का लावू देऊ नका, नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. एवढी बटणं दाबा, एवढी बटणं दाबा की तेवीस तारखेला फक्त धनुष्यबाण आणि धनुष्यबाण बाहेर पडलं पाहिजे. आपली निशाणी, आपली निशाणी मालेगाव नाही, आता मुंबईपर्यंत आवाज गेला पाहिजे. आपली निशाणी, आपली निशाणी. अनेक लोक या ठिकाणी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, त्या सर्वांचे मी स्वागत करतो. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्योतिताई, आपल्या प्रवक्त्या ज्योतिताई यांचा सत्कार माजी सभापती इंगळेताई व महिलांनी करावा ही विनंती. घाणेगाव येथील सर्व आदिवासी बांधवांचं.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा व सबस्क्राईब करा.